मित्र हो, नमस्कार. सध्या महाराष्ट्रात नितेश राणे यांनी केलेल्या वक्तव्यावरून वाद सुरू असताना त्यांनी असं म्हटलंय की हालहाल मटण न खाता आता झटका मटण खाल्लं पाहिजे, परंतु या झटका मटणाच्या लहान लहान दुकानांवर, जी दुकानं हिंदूंची असतील आणि त्या दुकानावर जे सर्टिफिकेट दिलं जाईल त्या सर्टिफिकेटवर मल्हारी नाव हे दिलं जावं असं त्यांचं मत असताना मराठी चित्रपटसृष्टीमध्ये काम करणारे आणि शिवसेनेमध्ये असलेले किरण माने यांनी त्यांना प्रत्युत्तर दिलंय. ते असं म्हणतात की नितेश राणे यांनी मटणाच्या दुकानाच्या सर्टिफिकेटवर मल्हारी नाव देणं हे अतिशय लज्जास्पद आणि देवदेवतांची बदनामीकारक आहे, कारण मल्हारी हे दैवत संबंध महाराष्ट्रामध्ये देवघरावरती पूजलं जातं आणि देवघरावरती पूजल्या जाणाऱ्या मल्हारी देवाचं नाव, मल्हारी मार्तंडरायाचं नाव जर मटणाच्या, ती बी छोट्या मटणाच्या दुकानाच्या सर्टिफिकेटवर येत असेल तर याच्यात दुर्दैव कोणतं नाही. देव, देश आणि धर्माच्या रक्षणासाठी काम करणाऱ्या नितेश राणेंना आमची देखील विनंती आहे, कृपया अशा दुकानांच्या, मटणांच्या दुकानांच्या सर्टिफिकेटवरती मल्हारी हे नाव देण्याच्या ऐवजी शहीद जवानांच्या माध्यमातून जेव्हा शहीद जवानांना जे पुरस्कार दिले जातात त्यांच्या कुटुंबियांना, त्या कुटुंबियाच्या पुरस्काराला मल्हारी हे नाव द्यावं. मल्हारी नावाला शोभेल अशा प्रकारचं काम करणाऱ्या लोकांना ह्या प्रकारचा पुरस्कार देऊन ह्या नावाचं आपण मोठेपण जपलं पाहिजे. परंतु दुर्दैवानं महाराष्ट्रामध्ये आज काय खावं आणि काय खाऊ नये याच्यावरून वाद सुरू असताना तुम्ही काय खायचंय ते खा, परंतु जी ही आमच्या देवघरात पूजली जाणारी दैवत आहेत त्या दैवतांच्या वरती कृपया तुम्ही मटणाच्या दुकानाच्या सर्टिफिकेटवरती मल्हारी ही नाव देऊ नये अशा प्रकारची मागणी तमाम या महाराष्ट्रातल्या भक्तांची आहे. आमची हात जोडून विनंती आहे नितेशजी राणे साहेबांना की मटणाच्या दुकानाला सर्टिफिकेटवरती मल्हार ही नाव देण्यापेक्षा समाजसेवकांना पुरस्कार द्या आणि त्या पुरस्काराला मल्हार ही नाव द्या, अशा प्रकारचं वक्तव्य देखील किरण माने यांनी केलेलं आहे. किरण माने साहेबांची ही पोस्ट सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झालेली आहे. ती पोस्ट नेमकी काय आहे ती आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. मल्हार बहुजनांचा कुलस्वामी खंडोबाराया, बहुजनांवर वर्चस्व गाजवू पाहणाऱ्या घुसखोरांना नेस्तनाबूत करून या भूमीवर बळीचं राज्य आणणारा अत्यंत शूर पराक्रमी असा पूर्वज. आमच्या काळजात त्याला वेगळं स्थान आहे. ग्रामीण महाराष्ट्रात बहुसंख्य घराघरातल्या देव्हाऱ्यात पूजला जाणारा त्यांचा हा फोटो खूप काही सांगून जातो. महाराष्ट्र शासनाला आमच्या या पूर्वजाचं नाव द्यायचंच असेल तर देशासाठी पराक्रम गाजवणाऱ्या जवानाला किंवा समाजाला गुलामगिरीच्या जोखडातून बाहेर काढण्यासाठी स्वतःचं प्राणपणाला लावणाऱ्या समाजसेवकाला दिल्या जाणाऱ्या पुरस्कारांसाठी वापरावं. छोट्या दुकानांना दिल्या जाणाऱ्या सर्टिफिकेट्सवर हे नाव देऊन त्यांचा अपमान करू नये. आणि हो, आत्ता जनता जगण्याशी संबंधित प्रश्नांनी हैराण आहे. महागाई, बेरोजगारी, महिलांवर होणारे बलात्कार, रस्त्यात दिवसाढवळ्या पडणारे खून, स्पर्धा परीक्षा पेपर घोटाळा, भ्रष्टाचारी गुन्हेगार मंत्र्याची मनमानी अशा अनेक गोष्टींनी सर्वसामान्य जनता त्रस्त आहे. त्यावर बोलू नये म्हणून असे बिनकामाचे वाद उकरून काढून आम्हाला उल्लू बनवण्याचं हे स्पॉन.